जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की लवकरच दोन हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर कशा प्रकारे जमा होणार आहेत, काय माहिती आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहेत, संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण थोडाही वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि पाहणार आहोत आज काय नवीन. तर बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना अंतर्गत सहावा हप्ता लवकरच मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी बघा, देशाच्या राजधानीत मोदी सरकारनं मंजूर केलेल्या कृषी कायद्याविरोधात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ही माहिती आहे की मोदी सरकारने जे मंजूर केलेला आहे कृषी कायदा, तर त्या कृषी कायद्याविरोधात दिल्लीमध्ये आंदोलन सुरू आहे. मित्रांनो, खूप मोठं आंदोलन हे सुरू आहे दिल्लीमध्ये. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकार दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवणार आहे. तर मित्रांनो बघा, या योजनेअंतर्गत म्हणजेच कुठली योजना मित्रांनो, तर PM Kisan Yojana. तर PM Kisan योजनेअंतर्गत वर्षाला तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत हप्ते शेतकऱ्यांना पाठवण्यात आले आहे. तर मित्रांनो बघा, या योजनेअंतर्गत म्हणजे PM Kisan योजनेअंतर्गत वर्षाला तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जातात. तीन इन्स्टॉलमेंट असतात ते बघा, दोन दोन हजार रुपयांचे तीन इन्स्टॉलमेंट असे एकूण मिळून मित्रांनो सहा हजार रुपये हे तुम्हाला वार्षिक मिळत असतात. तर बघा, आतापर्यंत हप्ते शेतकऱ्यांना पाठवण्यात आले आहे. गेल्या तेवीस महिन्यात केंद्र सरकारने गेल्या तेवीस महिन्यात केंद्र सरकारने अकरा पॉईंट सतरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याण्णव कोटी रुपयांहूनही अधिक मदत दिली आहे. तर बघा मित्रांनो, गेल्या तेवीस महिन्यात केंद्र सरकारने अकरा पॉईंट सतरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याण्णव कोटी रुपयांहून अधिक मदत दिलेली आहे PM Kisan योजनेअंतर्गत. त्यानंतर बघा, PM Kisan सन्मान योजनेत केंद्र सरकार हे पैसे तीन हप्त्यांमध्ये वर्ग करते. तुम्हाला आधीच मी सांगितलेले तीन इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला हे दोन दोन हजार रुपये मिळून पैसे मिळत असतात. असे एकूण मिळून मित्रांनो तुम्हाला सहा हजार रुपये तीन इन्स्टॉलमेंटमध्ये मिळत असतात, म्हणजेच तीन हप्त्यांमध्ये ते मिळत असतात. आता बघा, त्यांनी सांगितलेले यामध्ये पहिला हप्ता एक डिसेंबर ते एकतीस मार्च या कालावधीत येतो. तर या योजनेचा पहिला हप्ता जो आहे तो पहिला हप्ता एक डिसेंबर ते एकतीस मार्च या कालावधीत येत असतो. तर दुसरा हप्ता हा एक एप्रिल ते एकतीस जुलै दरम्यान येतो. मित्रांनो बघा, पहिला हप्ता एक डिसेंबर ते एकतीस मार्च, दुसरा हप्ता एक एप्रिल ते एकतीस जुलै आणि तिसरा हप्ता एक ऑगस्ट ते तीस नोव्हेंबर दरम्यान तुम्हाला मिळत असतो. तर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. मात्र यासाठी शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, खूप शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही किंवा त्यांना कळत नाही मित्रांनो की आमच्या खात्यावर पैसे आलेले आहेत किंवा नाही. तर मित्रांनो त्याच्या संबंधात तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात येते की लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करा म्हणून. त्यानंतर बघा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, सातव्या हप्त्याचा लाभ अकरा पॉईंट सतरा कोटी नोंदणीकृत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो हा जो सातवा हप्ता आहे तर याचा लाभ अकरा पॉईंट सतरा कोटी नोंदणीकृत शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. मात्र त्यांची कागदपत्रे बरोबर असणं आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो तुमच्या कागदपत्रात कुठलीही जर अडचण असेल तर तुम्हाला सातवा हप्तासुद्धा मिळणार नाहीये. त्यांनी या ठिकाणी वेळोवेळी सांगण्यात आलेलं बघा, त्यांची कागदपत्रे हे बरोबर असणे आवश्यक आहे, जेणेकरून पैसे मिळण्यास कोणतीही अडचण तुम्हाला उद्भवणार नाहीये. रेकॉर्डमध्ये काही गडबड असल्यास तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या रेकॉर्डमध्ये मित्रांनो काहीही जर गडबड असेल तरीही तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळू शकणार नाहीये. काही शेतकऱ्यांना अर्ज करूनही पैसे मिळालेले नाहीयेत. तर मित्रांनो कारण एक तर त्यांची नोंद चुकीची आहे किंवा आधार कार्डची माहिती उपलब्ध नाहीये. मित्रांनो खूप शेतकऱ्यांना किंवा काही शेतकऱ्यांनी अर्ज करूनही त्यांना पैसे मिळत नाहीत. त्याचं कारण मित्रांनो असं आहे, एक तर त्यांची नोंद चुकीची आहे किंवा मग त्यांच्या आधार कार्डची माहिती उपलब्ध होत नसते, तर त्यामुळे त्यांना पैसे मिळत नसतात. तर काहींच्या नावामध्ये मित्रांनो गडबड असल्याने पैसे देखील थांबवण्यात आलेले आहेत. काहींच्या मित्रांनो नावांमध्ये सुद्धा गडबड असल्यामुळे त्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. आता रेकॉर्ड बरोबर आहे किंवा नाही हे कसे तपासावे या संबंधित सुद्धा तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकणार आहात की तुमचं रेकॉर्ड बरोबर आहे किंवा नाही. तर रेकॉर्ड बरोबर आहे किंवा नाही हे कसे तपासावे, तर प्रथमतः आधार क्रमांक असा अपडेट करा. आधार क्रमांक कसा अपडेट करायचा आहे, तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची अधिकृत वेबसाईट जी आहे P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. लॉग इन करावे लागेल. लॉग इन केल्यानंतर यात तुम्हाला शेतकरी कॉर्नर टॅबवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर आपण यापूर्वी अर्ज केला असेल आणि तुमचा आधार योग्य प्रकारे अपलोड झाला नसेल किंवा काही कारणास्तव आधार क्रमांक चुकीच्या पद्धतीने प्रविष्ट केला गेला असेल तर त्याची माहिती त्यात सापडेल. मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे P M Kisan dot G O V dot इनवर. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन करावे लागेल. लॉग इन केल्यानंतर यात तुम्हाला शेतकरी कॉर्नर टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही ह्यापूर्वी अर्ज केला असेल आणि तुमचा आधार योग्य प्रकारे अपलोड झाला नसेल किंवा काही कारणास्तव आधार क्रमांक चुकीच्या पद्धतीने जर प्रविष्ट केला गेला असेल तर त्याची माहिती त्यात तुम्हाला सापडणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी कॉर्नरमध्ये पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नाव नोंदणी करण्याचा पर्यायही देण्यात आला आहे. तर शेतकरी कॉर्नरमध्ये पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नाव नोंदणी करण्याचा सुद्धा पर्याय देण्यात आलेला आहे. यात शासनाने सर्व लाभार्थ्यांची संपूर्ण यादी अपलोड केलेली आहे. आपल्या अर्जाची स्थिती काय आहे याबाबत आधार क्रमांक, बँक खाते, मोबाईल नंबरद्वारे शेतकऱ्यांना माहिती मिळू शकते. तर मित्रांनो बघा यात शासनाने सर्व लाभार्थ्यांची यादीसुद्धा अपलोड केलेली आहे. नंतर आपल्या अर्जाची म्हणजेच तुमचं जे ॲप्लिकेशन आहे त्याची जर तुम्हाला स्टेटस पाहायचं असेल तर ॲप्लिकेशन स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला याबाबत आधार क्रमांक किंवा बँक खाते किंवा मोबाईल नंबरद्वारे शेतकऱ्यांना माहिती मिळू शकते. आता बघा, नंतर या योजनेचा लाभ देण्यात आलेल्या शेतकऱ्यांची नावे राज्य, जिल्हा निहाय, तहसील, त्यानंतर त्यानंतर बघा गावानुसार पाहिली जाऊ शकते. तुम्ही मित्रांनो जर तुम्हाला पाहायचं असेल की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना यामध्ये लाभ देण्यात आलेला आहे तर त्यांची नावेसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला राज्य निवडायचं, नंतर जिल्हा निहाय, नंतर तहसील आणि गावानुसार सुद्धा तुम्ही ते पाहू शकता. आता त्यानंतर बघा या ठिकाणी त्यांनी अजून एक सांगितलेलं आहे, मंत्रालयाशी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर ती सुद्धा सुविधा तुम्हाला मिळू शकते. मोदी सरकारची ही सर्वात मोठी शेतकरी योजना असल्याने शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या सुविधा देण्यात आल्या आहेत. यात एक हेल्पलाईन नंबर आहे ज्याद्वारे शेत देशातील कोणत्याही भागातील शेतकरी थेट कृषी मंत्रालयाशी संपर्क साधू शकतात. आता त्यानंतर बघा, नवीन शेतकऱ्यांची नोंदणी कशी करावी. तर बघा, जर तुम्ही अद्याप पंतप्रधान किसान सन्मान निधी मिळवण्यासाठी नोंदणी केली नसेल तर आत्ताही नोंदणी करून तुम्हाला फायदा मिळवता येऊ शकेल. सर्वप्रथम आपल्याला या योजनेशी संबंधित अधिकृत साईटवर जावं लागेल. कुठल्या साईटवर, तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर ज्यामध्ये तुम्हाला शेतकरी कॉर्नरचा पर्याय दिसेल. शेतकरी कॉर्नर पर्यायावर क्लिक केल्यानंतर नवीन शेतकरी नोंदणी टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, नवीन पेज तुमच्यासमोर उघडेल, ज्यामध्ये आपल्याला आधार कार्डचा तपशील भरावा लागेल. तर तुम्हाला त्यामध्ये तुमचा आधार कार्डचा तपशील भरायचा आहे. ते भरून झाल्यानंतर दुसरे पान तुमच्यासमोर उघडेल. जर तुम्ही आधीच नोंदणी केली असेल तर तुमची माहिती येईल आणि तुम्ही पहिल्यांदा नोंदणी करत असाल तर असे लिहिलेले येईल की record not found with given details. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आधार कार्डचा तपशील भराल, आधार कार्डचा तपशील भरल्यानंतर दुसरे पान तुमच्यासमोर उघडेल. जर तुम्ही आधी नोंदणी केलेली असेल, हो जर तुम्ही आधी नोंदणी केलेली असेल तर तुमची माहिती येईल आणि तुम्ही पहिल्यांदा नोंदणी करत असाल तर तुमच्यासमोर इंग्लिशमध्ये असं लिहिलेलं येईल बघा, record not found with given details, do you want to register on P M Kisan portal. तर यावर तुम्हाला बघा उपचारसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे काय, तुम्हाला पंतप्रधान किसान पोर्टलवर नोंदणी करायची आहे का, यावर आपल्याला होय करावे लागेल. तर तुम्हाला त्यावर होय निवडायचं आहे. त्यानंतर यानंतर तुम्हाला फॉर्म दिसेल जो भरावा लागेल. जो तुमच्यासमोर फॉर्म ओपन होईल तो तुम्हाला भरायचा आहे. त्यामध्ये योग्य माहिती भरल्यानंतर ती सेव्ह करा. यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज उघडेल ज्यामध्ये आपल्यास आपल्या जमिनीचा सातबाराचा तपशील विचारला जाईल. तर मित्रांनो, हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला योग्य माहिती भरल्यानंतर ती सेव्ह करायची आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या जमिनीच्या सातबाराचा तपशील विचारला जाईल. विशेषतः सातबारावरील गट क्रमांक आणि खाते क्रमांक भरावा लागणार आहे. आपण जतन करताच नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जसंच ही माहिती सबमिट कराल तर तुमची नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण होऊन जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ह्या ठिकाणी दोन हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यावर मिळणार आहेत. संपूर्ण बातमी मी सविस्तरपणे तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकन आहे तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.